पुण्यातले दुसरे दादा जे कधी दादागिरी करत नाहीत असे आमचे काही लोक दादागिरी करत नाही पण त्यांच्या व्यक्तिमत्वातच दिसते. माझे सहकारी उपमुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, माननीय अजितदादा पवारजी, पुण्यातले दुसरे दादा जे कधी दादागिरी करत नाहीत असे आमचे चंद्रकांत दादा पाटील. दादा, काही लोक दादागिरी करत नाही पण त्यांच्या व्यक्तिमत्वातच दिसते. या ट्रस्टचे अध्यक्ष आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर रोहित टिळक, माजी मुख्यमंत्री आदरणीय सुशीलकुमार शिंदेजी, डॉक्टर प्रणाली टिळक, डॉक्टर गीताली टिळक,
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
या ठिकाणी समोर उपस्थित असलेले माधुरीताई मिसाळ, प्रकाशजी जावडेकर, अभयजी फिरोदिया, डॉक्टर SB Mujumdarji, Kiran Thakurji, Bhimrao Anna Tapkir, Prashant Thakur, Mahesh Baldi, Amit Gorkhe, Vijay Shivtare, Bapusaheb Pathare, Vishwajit Kadam, Harshvardhan Patil, Bala Bhekade, Dheeraj Ghate, सर्व उपस्थित सन्मान्य पुण्याचे गणमान्य नागरिक, भगिनी आणि बंधूंनो, खरं म्हणजे नितीनजींचं कार्य हे 10 किंवा 12 मिनिटाच्या फिल्ममध्ये दाखवणं याकरता देखील एक पुरस्कार आपण या ट्रस्टला दिला पाहिजे. इतकं अफाट अशा प्रकारचं.